श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला नवरात्रीमध्ये केल्या जाणाऱ्या पाचव्या दिवशी ललितापंचमी व्रत व व्रताची कथा बघायची आहे व व्रताचे महत्त्व बघायचे आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. ललितापंचमी व्रत व कथा. या व्रतामुळे आध्यात्मिक फळ मिळते. या व्रतामुळे घरात शांतता, सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते. दुःख निवारण. या व्रताचे पालन केल्याने घरातील कष्ट, मानसिक तणाव आणि रोग दूर होतात. देवीची कृपा देखील प्राप्त होते. देवी ललिता परमेश्वरीची विशेष कृपा मिळते. भक्तांची मनोवांछित सिद्धी प्राप्त होते. संकट निवारण. व्रताचे नियमित प्रा पालन केल्यास अडचणी, शत्रूंचा नाश आणि जीवनातील अडथळे कमी व्हायला लागतात. संपूर्ण नवरात्रीतील या व्रताचे महत्त्व काय आहे? तर ललितापंचमी व्रत नवरात्रीतील पवित्र व्रतांमध्ये अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. ललितापंचमी व्रत जे अपांग ललिता व्रत म्हणून देखील ओळखले जाते. हे व्रत नवरात्रीतील पाचव्या दिवशी केले जाते. या दिवशी देवी ललितेची पूजा करून सुख, समृद्धी, आरोग्य, आयुष्य, अखंड सौभाग्य, शांती आणि अष्टसिद्धी मिळते असे मानले जाते. ललिता पंचमी व्रताची कथा अशी आहे की प्राचीन काळी एका राजघराण्यातील स्त्री अत्यंत धर्मपरायण व्रतव्रती होती. तिने नवरात्रीचे व्रत घेतले होते. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी तिने अत्यंत श्रद्धेने देवी ललितेची पूजा केली व देवी प्रसन्न होऊन तिला दर्शन दिले आणि म्हणाल्या, हे सुमते, तुझ्या या भक्तीने मी अत्यंत प्रसन्न झाले आहे. जे कोणी माझ्या पंचमीच्या दिवशी श्रद्धेने पूजन करेल त्यांना मी सुख, समृद्धी, दीर्घायुष्य आणि अखंड सौभाग्य देईन. त्यानंतर त्या पा तेव्हापासून हा दिवस ललिता पंचमी व्रत म्हणून प्रसिद्ध झाला. तर या व्रतासाठी आपल्याला पूजा साहित्य काय लागणार आहे ते बघूया. पाट स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्याचवर आपल्याला अंथरण्यासाठी लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र लागणार आहे. ललिता देवीची प्रतिमा किंवा चित्र व पाण्याने भरलेला कलश व त्यावर ठेवण्यासाठी आपल्याला श्रीफळ, त्यामध्ये अर्पण करण्यासाठी पाण्यामध्ये टाकण्यासाठी एक नाणं आणि सुपारी व त्याच्यावर आंब ठेवण्यासाठी आंबाची डहाळी. तर त्यासाठी आपल्याला अक्षदा, रोली, हळद कुंकुम, अबीर, गुलाल, फुलं, माळा, धूप, अगरबत्ती आणि दिवा आणि प्रसादासाठी फळं, मिठाई, पंचामृत, आपल्या घरात जोही काही आपण नैवेद्य बनवलेला आहे तो, नारळ, सुपारी, पान, भोगासाठी आपण खीर, पुरणपोळी, लाडू देखील घेऊ शकतो. आपल्याला लवकर उठून स्नान करायचे आहे व घर स्वच्छ करायचे आहे. तर स्थापना करताना आपल्याला अगोदर देवीची मूर्ती किंवा चित्रासमोर लाल रुमाल अंथरून कपडा टाकायचा आहे. रुईच्या काठाचा किंवा लाल फुलांची आपल्याला मांडणी करायची आहे. असं स्थान तयार करायचं आहे व त्यानंतर त्याच्यावर आपल्याला देवीची फोटो किंवा मूर्ती ठेवायची आहे. पूजाविधी करताना आपल्याला अगोदर दीप प्रज्वलन करून घ्यायचं आहे. दीपाला आपल्याला प्रणाम करायचा आहे, धूप लावायचं आहे, दीप लावायचं आहे. हळद, कुंकू, अक्षता, फुलं अर्पण करून दिव्याला नमस्कार करायचा आहे आणि संकल्प करायचा आहे. आता व्रताचा उद्देश सांगायचा आहे. उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचे, फूल घ्यायचे व संकल्प करायचा आहे व आपली मनोकामना जीही काही आहे ती देवी मातेला सांगायची आहे. लाल फुलं, लाल कपडा, अक्षदा, तांदूळ म्हणजे अक्षदा म्हणजे तांदूळ देवीला अर्पण करायचं आहे. ललिता मातेचा मंत्र जपायचा आहे. जो मंत्र असा आहे की ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचे आपल्याला एकशे आठ वेळेला जप करायचा आहे. नैवेद्य म्हणजे फळं, दूध, लाडू किंवा गोड पदार्थ आपल्याला देवी मातेला अर्पण करायचं आहे. देवीस तांबडा रुई, केशर, कुंकुम देखील आपण अर्पण करू शकतो. आरती कर दे दिवा घेऊन आपल्याला देवीची आरती करायची आहे व प्रदक्षिणा घालायची आहे व व्रताची पूर्तता करताना दिवसभर आपल्याला सात्विक जे काही अन्न असतं ते घ्यायचं आहे. रात्री आपल्याला व्रतेची कथा वाचायची आहे आणि ललिता पंचमीची देखील आपण कथा वाचू शकतो. तर व्हिडिओ आवडला असेल, सर्व माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.